ही लाट जी आहे ही कृती समितीची लाट आहे आणि ही पंधरा वर्ष ज्या स्थानिकावर ह्यांनी अन्याय केला आणि राखीव मतदारसंघ समजून सातत्याने इथल्या लोकांना घोलून घोलून बाहेरचा आणून इथं उराव बसवला, त्याकरता इथले सगळी जागी झालेले आहेत, इथले भूमिपुत्र जागी झालेत. आणि मी मराठा समाज व बहुजनांना विनंती करतो की आता वेळ प्रस्थापितांना पाडायचे आणि प्रस्थापिताचे गुलाम इथं सातत्यानं उभा केलेल्या जाते आणि हे शाहू फुले आंबेडकर चळवळीला धोका आहे, म्हणून इथला माणूस भूमिपुत्र उभा करावा याकरता ही समिती स्थापन केलेली आहे. आणि जर प्रस्थापितांनी जर आम्हाला नाकारलं तर पूर्ण ताकदीनं अपक्ष का होणार, पण आम्ही ह्यांचे दोन्ही उमेदवार पाडून आमचा कृती समितीचा उमेदवार आम्ही बहुमताने विजय करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा, वस्तादांचे वस्ताद लहूजी वस्तादांचा, राष्ट्रमाता अहिल्या होळकरांचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा.
मग ते देत नाही.
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?